भारत आणि मालदीवमध्ये आज शिष्टमंडळ स्तरीय चर्चा झाली. भारत आणि मालदीव दरम्यान काही महत्त्वाच्या करारांवर यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. भारताकडून मालदीवला चार हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचं कर्ज देण्यासह कर्ज परतफेडीच्या संदर्भातही करार करण्यात आला. दोन्ही देशादरम्यान मुक्त व्यापार करारासाठीच्या संदर्भ अटी निश्चित करण्यात आल्या. या अटींना मूलभूत मानून पुढच्या वाटाघाटी सुरू होतील. मत्स्य व्यवसाय आणि सागरी व्यवसायाबद्दल सहकार्य, पृथ्वी विज्ञान, पर्यटन, हवामान विभाग अशा विविध क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्याबद्दलचे सामंजस्य करार यावेळी करण्यात आले. त्याशिवाय दोन्ही देशांमध्ये डिजिटल व्यवहारांबाबत सहकार्य करारही यावेळी करण्यात आला. पंतप्रधान मोदी यांनी भारतातर्फे भीष्म म्हणजेच Bharat Health Initiative for Sahyog Hit and Maitri ही आपत्कालीन वैद्यकीय सुविधा मालदीवला सुपूर्द केली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुइझू यांनी मालदीवमधील माले इथे एक पेड माँ के नामचा भाग म्हणून वृक्षारोपण केलं.